मुलांनो, एक साहित्य आपण तयार केलेलं आहे. साहित्याचं नाव आहे संख्याज्ञान, बरं का. शिक्षण सप्ताह या उपक्रमांतर्गत संख्याज्ञान हे आपण साहित्य तयार केलेलं आहे. साहित्य आहे बघा, यावर आपल्याला मागची संख्या, मधली संख्या आणि पुढची संख्या ही आपल्याला मिळणार आहे. काय करायचं बघा, आता समजा आपण 1 ते 10ची अशी पट्टी घ्यायची. 1 ते 10ची अशी पट्टी घेतली की त्यानंतर ही पट्टी अशी याच्यात टाकायची बघा. आणि असं असं जसं जसं आपण याच्यात पुढं पुढं ढकलू, आता बघा 1 आहे, बरोबर आहे. आता हे 2 आहे, 2च्या पुढं मग कोणती संख्या येते? 3. 2च्या मागं किती येते? 1, बरोबर आहे का नाही? आता समजा आपण हे असं पुढं घेतलं असं, बरोबर आहे. बघा आता संख्या बघा, 7 8 9, 7 8 9. 8च्या माग 7, 8च्या मागची संख्या 7, 8च्या पुढची संख्या 9, बरोबर आहे. थांबा पुढचे साहित्य बघा. आता 31 ते 40ची अशी पट्टी तयार करायची. 31 ते 40ची पट्टी, हा. आणि ही पट्टी अशी मध्ये अशी घालून असं पुढं पुढं ढकलायची. ढकलल्यानंतर बघा अशा प्रकारे आता ह्या 3 संख्या आहेत, बरोबर आहेत, आहे ना रे? 33, 34, 35. 34 ही मधली संख्या मधात, त्याच्या मागची संख्या कोणती मग? 33. 34च्या पुढची संख्या कोणती मग? 35. कळालं का तुम्हाला? टाळ्या वाजवा. ओके, थांबा आता. 51 ते 60ची पट्टी, बरोबर आहे. मग ही 51 ते 60ची पट्टी अशी याच्यामध्ये घालायची, बरोबर आहे. आता आपण असं असं पुढं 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 ढकललो की आपल्याला हे कळते बघा. आता बघा अंक चेक करायचे, 53, 54, 55. मधात कोणती संख्या आहे? 54. पुढची मागची संख्या 53, 54च्या पुढं 55. असं हे साहित्य तयार झालेलं आहे. कळालं मग सगळ्यांना? टाळ्या वाजवा.
एकदा टाळ्या वाजवा.
ओके.